तुला काय कळत नाही मग?
लोक पाहतात ना युट्यूबवर व्हिडिओ नको ना.
तुला मी ते टोंगा दिसू राहिला.
घे इकडं. सापडले का? जाय ना मग धक्का मला ठेवून दे. तिथे भरणे.
कोणते बिस्किट आणचे होते?
कोणते बिस्किट आणचो? हा?
तवा खात नाही तर कापून.
काळे काळे का ते? मग पारले का? हॅपी का?
झाकून ते.
काय?
आता. शुभ सकाळ. गुड मॉर्निंग दादा. चहा पाणी चालली. हो, सुनीता ताईची लाईव्ह बंद आहे, शेतात गेले असेल ती. घेतला का चहा? हाय, बोला. चहा पाणी झाली का? Thank you. Like करा चॅनलला. अरे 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 अरे, काय झालं?
तिला देव. सरळ बस, सरळ बस. मागच होय ना, मागच होय ना. होता येत नाही का? ऐ ग, काम पाय दुखू राहिले मी पिल्ल्याचे. अगं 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 अगं, सांडलं ना ते. धर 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 धर. प्रशांत दादा, हाय, गुड मॉर्निंग. चहा पिला का? अगं काय पाहिजे प्रिन्स तुला? हे सगळं जवळ पाहिजे कसं? दाबलं काहीतरी. बोला, कमेंट करा, लाईक करा चॅनलला. काय उराल तुला? हं? कुठून आहे? बुलढाणा, बुलढाणा जिल्हा. नाही कन्न घेऊया ऐक ना बा. ती मला लागू राहिलं ना. हं?
मम्मा.
हा.
टाटा.
चहा टाकू?
चहा टाक ना.
हे नाही पाहिजे का? का आवडत नाही तुला?
सकाळी आंघोळ करून घ्यायचं आता. नाही.
लाईक करा हो चॅनलला दादांनो, लाईक करा.
तू का बाय चहा केला?
काय म्हणते? दूध दूध घेऊन ते बोनट टाकू.
खातले चहा.
ही नाही घेत.
मी पहिले दूध केलं, मग चहा केला.
कुठून आहे, कुठून आहे? बोला बोला बोला, कमेंट करा, लाईक करा, लाईक करा.
पहिला दूध केला, मग चहा केला.
गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. बोला. नेटवर्क नाही. कसं वाटलं मग लवकर उठलं तर? <laughs> झोप नाही झाली?
किती वाजले होते मम्मी?
रात्री का झोपली होती?
12.
पप्पू, 12 वाजेपर्यंत अभ्यास केला का?
12:30, 30 मिनिटं आधी.
फोन पाहिला ना? नाही ते काय वॉलपेपर बदलेल ना फोनवर.
मी तर म्हटलं चहा मस्त टाकला होता काय?
नाही व मी आड
मग
लवकर झोपलं तर लवकर जाग येते सकाळी. 12-1 वाजेपर्यंत अभ्यास करते, मग सकाळी उठायचं जीवार येत नाही. हम्म. कांदे दे ना दोन तीन, एक दोन. भेंडी घ्यायची का? खाशील का? नाही <laughs> घ्यायची का मग?
नाही.
नाही मग घ्यायची कशाला?
अगं माय माय माय, त्याला कसं हलवाय, तो चमचा फक्त त्यातला आहे.
बोला, लाईक करा, कमेंट करा.
मम्मी रोज त्याच्यातला हसते.
बोलत नाही मला.
दीदी इकडे ना.
बोलत नाही. हा, ते दे ना. हा, देऊ का? तू दे काढून. धर.
मला काय आला?
तिला दे ना.
म्हणजे.
चाटून द्या.
हा काय फोन इथं? बोल बर तू. तू बोल, गुड मॉर्निंग बोल. तू मॅडम कशी शिकवती पिल्लू?
टीचर.
टीचर आहे, टीचर. बोल. बोल ना. Hi hi teacher, good morning बोल बरं. ते टीचर आहे. ए पुरी प्रिन्सी, ए प्रिन्सी, ती चालता नाही राहिली. हा, चालताच नाही. आता ही कोणती बिमारी लागली का माहित नाही चालता यायची. गुड्डे, आज पण शाळेत जायचं नाही का मग? चहा झाला का? गुड मॉर्निंग. हो, चहा चाली आहे. तुमचा झाला का प्रशांत दादा? चहा पाणी झाली का तुमची?
लायटर दे.
काय?
तिचे पाय दाब थोडे.
पाय.
रामकृष्ण हरी.
पाय दाबले का? इथं.
पाणी.
पाणी बरं का? तुला झोपलं तर झोपून चालेल ना?
पाणी लागताना.
थोडंसं घ्या, पेणार नाही जास्त.
ऐ, बाटला घेत द्या तिला पुरू. ऐ पिऊ, बाटला घे ना. का?
उठाला. हे बघ चप्पल दे. एवढं प्रेमाचं पाणी.
नाही.
हे पाय, हे पाय, हे पाय, हे पाय. एकच गोट आहे ना, एकच गोट.
गोड नाही तो.
अजून थोडस घ्यायचं का, का कमी करायचं?
मग पाणी कम पिऊ राहिली तू? बाटला घे ना, घे ना. लय हुशार आहे ना बा माझं. सलाईन घ्यायचंय का मग? सलाईन इंजेक्शन घ्यायचंय का मग? बाटला घे, उठ लवकर.
हे जमा करून जमा कर.
देव बाप्पा.
मग घेशील ना औषध ते? आणि चालू. उठून घेशील मग तुला?
बोला हो.
बाबा काय म्हणते माहिती का? उभं नको राहू ना. तू फक्त टोंगावर जा, टोंगावर जा, टोंगावर जा. बस, बस, बस. बस का?
अरे अरे, सांगलं. कमेंट करा.
पैसे भर नाही का मला बसचे? 800 रुपये घेऊन टाकीत मग.
गाडी बिन लागत नाही.
ते मला सांगायचे, ते पप्पा म्हणजे मी सासर द्यायची.
कोणत्या
ते ऍडमिशन करत नाही का खिडकी.
चालली.
ते पप्पाला म्हणलं काल फोन घेऊन जा, फोन पे करून द्या. ते म्हणते मी कसा नंबर मारू, मी कसा नंबर दाबू आतला. <laughs> छकुली तिथं छकुली छकुलीवर विश्वास माझ्यावर नाही, आतला नंबर सांगत नाही मला. फोन पेचा. किती वाजले? 8:30. तिला न्यावं लागतं का ना आपण शहराला
किती जायचं मग?
चिखलीला. बाप्पो, एसट्यामध्ये एवढी गर्दी राहती, आपल्याला लाग नाही बसायला. त्या दिवशी ते बाप्पा काचातून येऊन डायरेक्ट काचातून येऊन मी काचातून पोरगी दिली होती.
आपण कधी जायचं नाही.
ते घेते काचातून जाते ते कधी पण नाही तर मग ड्रायव्हरच्या याच्यातून दरवाजातून काचातून जाते बाई, आमचे बाई पटकन.
जायचं नाही. मम्मी एखादी काट मारू मग
मग मी काय करू, मी थोडं म्हणजे त्याला काचातून या का म्हणून तुम्ही ते दर लगे कधी आमच्या गेलं ना काचातून येतील नाही तर मग ड्रायव्हरचा दरवाजातून. आणि काचातून यंगले ते पोरगी काचातून दिली, मी खालीच राहिले. हॅलो बाप्पा, मी लहान पोरगी गेली म्हणलं बसमध्ये बसेल म्हणलं, मी खाली राहिलं तवा गेले बाई, गर्दी एवढे भांडणं. सांगितलं तुला एक ब्युटिफुल होती अशी थोडं रडा जायला लगे नवरा खिजला. लहान लेकरू पण खिजल रडा जायला की मेकअपच गेला तिचा. केस जाऊन घेतल्यावर कठीण रे बाबा या टाइममध्ये काय एवढी गर्दी काय माहिती.
बोला झालं.
रेंज नाही माझ्या फोनला.